यांनी काल जाहीर केलेलं आहे की अ, भूमिका घेतलेली आहे. आता ती भूमिका नेमकी शब्दात रूपांतर कशी होणार याची वाट आम्ही बघू. आम्ही विरोधी पक्ष म्हणून आमची रणनीती ठरवू.
पण तो भेदाभेद होतोय काय? कारण सुनील केदार यांना एक वेगळा न्याय, कोकाटे यांना एक वेगळा न्याय.
नाही, तो तो तर राहुलजी गांधींच्या बसून वेगळा न्याय देण्याची भूमिका भाजपची या ठिकाणी आहे. राहुल गांधींना वेगळा न्याय, सुनील केदारांना वेगळा या ठिकाणी न्याय आणि इतरांना वेगळा न्याय, हे आता अ, स्वतःच्या लोकांना वाचवायचा प्रयत्न हा कायद्याच्या चौकटीत बसवून कसं वाचवता येईल हा प्रयत्न चालू आहे, तो दिसतोय.
काल दोन डी सी एम आणि सी एमच्या मध्ये जे संभाषण झालं त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? दादा म्हणतायत की तुम्हाला दिलं नाही तर त्याला मी काय करू?
नाही, मी मग नाही, म्हणूनच मी म्हणतो ना की सुसंवाद Mahayuti मध्ये नाही, आता एवान स्पष्ट झालेला आहे. मला वाटतं किती बोलणं होतं माहीत नाही, परंतु सुसंवाद नाही आहे हे अ, एकूणच सगळ्या स्थगितीवरून, एकूण कारभारावरून निश्चितपणे लक्षात आलं.